फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा पण कच्च्या बटाट्याचा नाश्ता इतका मस्त झालेला आहे. बनवायला पण अगदी सोपा आहे, छान टेस्टी लागतो आणि जर घरी कोणी अचानक पाहुणे आले तर आपण अशा प्रकारचा नाश्ता बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण कसा बनवायचा आहे तो. आज आपण झटपट 5 मिनिटात पाहुणे आले तर त्यांच्यासाठी नाश्ता बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी 2 हे बटाटे घेतलेले आहेत. हे कच्चे बटाटे आहेत, सोलून घेतलेले आहेत. आता हे आपण किसून घेऊया. किसणी आपण ही थोडी मोठ्या भोकाची जी आहे ती घ्यायची आहे. जेव्हा आपण बटाटा किसणार आहोत तेव्हा हा आडवा धरा, त्याच्यामुळे आपल्या ह्या लांब लांब अशा स्ट्रिप्स निघतील. बटाटे किसल्यानंतर आपण 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि पाणी याचं आपण सगळं दाबून काढलेलं आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. 1 चमचा आपण चिली फ्लेक्स घालणार आहोत. अर्धा चमचा मिरे पावडर घातली आहे. थोडासा आपण ओवा घालूया, त्याच्याने छान सुगंध पण येईल आणि टेस्ट पण येईल. त्याच्यानंतर थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि ह्याच्यामध्ये आपण आपला नाश्ता अगदी पौष्टिक बनवायचा आहे, त्याच्यासाठी आपण अर्धा कपाला थोडं कमी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. पाणी आत्ता आपल्याला अजिबात घालायचं नाही आहे. आपण हे आता मळून घेतलेलं आहे. थोडंसं मी त्याला तेल पण लावलेलं आहे. आता ह्याच्या आपण छोट्या छोट्या अशा टिक्की बनवूया. आपण अशा छोट्या छोट्या ह्या टिक्की बनवलेल्या आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. टिक्की त्याच्यामध्ये सोडलेली आहे. आता छान अगदी दोन्ही बाजूनी खमंग अशी कुरकुरीत तळून घेऊया. आपले छान अगदी कुरकुरीत असे हे तळून झाले आहे. अशा प्रकारे सर्व आपण तळून घेऊया. आपला सर्व नाश्ता आता तळून झालेला आहे. विस्तव बंद करूया आणि हे काढून घेऊया. आपला नाश्ता आता बनवून तयार आहे. आपण हा टोमॅटो केचप म्हणा किंवा टोमॅटो सॉस बरोबर किंवा चटणीबरोबर आपण सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.